लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 23 एप्रिलच्या भागामध्ये जे नियतीला मान्य आहे शेवटी तेच झालंय. काजल आणि सोहमच्या नात्याचं सत्य समोर आलंय आणि या सगळ्यामध्ये आता मोठी भूमिका रोहिणीने बजावली आणि पुन्हा एकदा कलाला खाली पाडण्याचा प्रयत्न केलाय. पण या सगळ्याच्या उपर जाऊन नियतीने आता इकडे सोहम आणि काजल यांच्या लग्नाची गाठ जुळवलेली आहे आणि या सगळ्यामध्ये अद्वैत कलाच्या पाठीशी ठामपणे उभा राहत या सगळ्यामध्ये तिला साथ देणार आहे आणि ही साथ मोलाची ठरणार. नक्की काय घडलंय, सत्य कसं समोर आलंय आणि आता काजलला कसा न्याय मिळालाय, सगळं सगळं पाहू. इकडे कला अद्वैतसाठी धोतर काढत असते, पण ते धोतर काढताना ड्रॉवरमध्ये याचं एक टोक अडकतं, धोतर फाटतं आणि अद्वैत चिडतो, ए काय केलंस हे सगळं? अगं आज आमची थीम होती, आम्ही सगळे मिळून धोतर घालणार असं ठरलं होतं, तुझ्यामुळे आता मला थीम पाळता येणार नाहीये. कला म्हणते सॉरी सॉरी, खरंच माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. अद्वैत म्हणतो सॉरीचं काय करू मी, आता मी ड्रेस कोड कसा पाळणार? यावरती कला इकडे तिकडे बघते, 2 मिनिट थांब चांदेकर, मला काहीतरी विचार करू दे, मी तुला सोल्युशन देते. असं म्हणत ती तिची पांढरी साडी ज्याच्यावरती गोल्डन वर्क असतं ती काढते. अद्वैत म्हणतो याचं काय करू मी? कला सांगते मी याची छानपैकी तुला धोतर नेसवेन. अद्वैत म्हणतो ठीक दिसेल ना ते सगळं? यावरती कला म्हणते 2 मिनिटं वेळ तरी दे, माझ्याकडून चूक झाली ती मला सुधारू दे, मी छानपैकी धोतर नेसवते ना तुला. असं म्हणत मग मात्र कला आता अद्वैतला धोतर नेसवायला लागते. पुढून मागून चापून चोपून सगळीकडून ती छान धोतर नेसवते आणि ॲक्च्युली रेडीमेड धोतरपेक्षा हे धोतर खूपच सुंदर दिसत असतं. आणि त्यावरती अद्वैत म्हणतो मी काही विचित्र दिसत नाहीये ना, कोणी हसणार नाहीये ना बाहेर? यावरती कला म्हणते असं काय करतोयस, अजिबात नाही, हे बघ सुंदर प्रमाणे धोतर बसलंय आणि आता हा कुर्ता घाल. आणि हा कुर्ता आणि ते धोतर एकदम कॉम्बिनेशन खूप छान वाटत असतं. अद्वैत ज्या वेळेला स्वतःला आरशामध्ये बघतो त्याचा चेहरा एकदम खुललेला असतो. पण त्याच वेळेला इकडे आता कला म्हणते काय चांदेकर कसं वाटते? यावर तो म्हणतो ठीक आहे, फार काही एवढं खास नाहीये. कला म्हणते अरे किती खोटारडा आहेस तू, म्हणजे आता ज्या वेळेला तुला या सगळ्यामध्ये आरशामध्ये पाहताना मी पाहिलं होतं ना तेव्हा तुझा चेहरा एकदम खुल्ला होता, पण मी विचारलं ना की चांदेकर कसं आहेस, कसं दिसतंय, तर कौतुक करायला तोंड तुझं पडलं. अरे स्वतःच तरी कौतुक करायला लाग, काय चाललंय काय तुझं? यावरती अद्वैत म्हणतो गप्पा बस, मुळातच तुझं कौतुक तुला ऐकायचं आहे ना की कसं ते छान दिसतंय, कसं कसं हे दिसतंय, हे सगळं तुला ऐकायचं होतं आणि त्यामुळे तू हे सगळं म्हणतेस. पण ठीक आहे, चुकी तुझीच होती ना, जर का चुकी तुझी होती तर तुझं कौतुक करण्याची मी काही गरजच नाहीये. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता अद्वैत म्हणतो मोजडी कुठे आहे माझी? मग कला ती मोजडी आणते. मोजडी आणल्यावरती कला ती मोजडी घालायला देते. अद्वैत तयार होतो आणि बाहेर जातो. कला विचार करायला लागते, चांदेकर किती रे गोड आहेस तू, म्हणजे आता प्रेमात पडलेल्या प्रत्येकाचं हे असंच होत असेल का?
खरंच या सगळ्यामध्ये मी प्रेमात पडले आणि मला तुझ्या सोबत राहावं असं सतत वाटत असतं, यालाच तर प्रेम म्हणतात ना, असं म्हणत कला अद्वैतच्या मागोमाग जात असताना तिला आता आपल्या बोर्डवरचे लिहिलेले समानता दिसतात आणि ती पुन्हा एकदा खूप खुश होते आणि ती विचार करायला लागते, अशा समानता जुळून आता आमच्या दोघांचं नातं खूप छान पद्धतीने टिकणार आहे, हीच गोष्ट खरी. तोपर्यंत इकडे आता काजल चिठ्ठी लिहिते आणि आपल्या मनातल्या ज्या काही भावभावना आहेत त्या सगळ्या भावना ती आता त्या चिठ्ठीवरती लिहून काढते आणि ती चिठ्ठी सोहमपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. इकडे लग्नाची सगळी तयारी झालेली असते आणि आता गुरुजी सांगायला लागतात, चला सोहमरावांना बोलवा, मानाचा टिळा लावायचा आहे ना. यावरती आता आबा म्हणायला लागतात, हो हो सोहमला बोलवूया, रजनी सोहमला बोलवायला पाहिजे ना, असं म्हणत असताना इकडे आता काजल विचार करते की या सगळ्यामध्ये यांचं काही चालू असेपर्यंत मी ताबडतोब आता सोहमला हे चिठ्ठी देऊन येते. असं सोहमला मानाचा टिळा लावण्याआधी तो कपडे चेंज करण्यासाठी वरती जातो, तोपर्यंत तिकडे कुणीही जाणार नाही म्हणून ती त्याला आता चिठ्ठी देण्यासाठी जाते. तोपर्यंत अद्वैतचे मित्र आलेले असतात. आता इकडे राहुल आणि अद्वैतचे मित्र त्या दोघांना भेटतात आणि काय रे, आजचा तुझा ड्रेस कोड तर एकदम भारी जमलाय, एकदम भारी दिसतोयस असं म्हणत अद्वैतचं कौतुक करत असतात. अद्वैतला खरं तर या सगळ्यामध्ये कलाने आपल्याला हे धोतर बांधलंय हे छान वाटत असतं. मग हे सगळं चालू असताना सोहम येतो आणि त्यावरती अद्वैत म्हणतो, अरे जा, मानाचा टिळा लावायचा आहे त्यासाठी तुला तयार व्हायचं आहे ना, असं म्हणत अद्वैत त्याला तयार होण्यासाठी वरती पाठवतो. काजल विचार करते, हीच ती वेळ आहे, काहीही झालं तरी मला आत्ताच्या आत्ता जाऊन भेटलं पाहिजे सोहमला आणि सोहमला माझ्या मनातली गोष्ट सांगितली पाहिजे. म्हणून आता काजल धावत पळत चिठ्ठी घेऊन सोहमकडे जायला निघते आणि आता ती विचार करते की तो कपडे चेंज करण्यासाठी वरती गेलाय, तोपर्यंत त्याला या सगळ्यामध्ये आता कुणीही गाठणार नाही आणि हीच ती वेळ आहे, मी भेटते आणि ही माझी चिठ्ठी देते असं म्हणत इकडे आता सोहम ज्या वेळेला वरती निघतो ती त्याच्या मागे येऊन उभी राहते. सोहमला जाणवतं की आपल्या मागून काजल आलेली आहे. ती आता सोहमला सोहम अशी आवाज दिला तरी सोहम काही मागे वळून पाहत नाही. तो या सगळ्यामध्ये आता तिथेच थबकून उभा असतो आणि त्याच वेळेला सोहम तिकडे उभा असताना काजल विचार करते की हा माझ्याकडून चिठ्ठी काही घेणार नाहीये, काय करू काय करू असा विचार करत ती तिकडेच थांबते. सोहम तिच्याकडे पाठमोरा असतो आणि हिला कसं अवॉइड करू असा विचार करत आता सोहम तिकडून निघून जातो. सोहम वॉशरूमला गेल्यावरती मग काजल विचार करते, हा माझ्या हातून चिठ्ठी घेणार नाही, माझ्याशी काही बोलणार नाही, काय करू? आणि ती परत जायला निघणार, पण तितक्यात ती मागे परत येते आणि मागे परत येऊन या सगळ्यामध्ये आता ती लगेचच ती चिठ्ठी टेबलावरती ठेवते, कारण तो चेंज करण्यासाठी बाहेर येईल त्यावेळेला तो ती चिठ्ठी बघेल असं म्हणत ती चिठ्ठी ठेवते आणि तिकडून निघून जाते. इकडे तोपर्यंत राहुल येतो आणि अद्वैत, काय कॉम्बिनेशन केलंस तू, म्हणजे खरंच हे कॉम्बिनेशन मला नाही सुचलं. यावरती अद्वैत आता सांगायला लागतो, नाही रे, खूप मोठा गोंधळ झालाय, म्हणजे या सगळ्यामध्ये आता हे काही माझं प्लॅनिंग नव्हतं, हे माझं प्लॅनिंग नव्हतं, हे अचानकपणे घडलंय. यावरती मित्र म्हणतो, काय अचानकपणे घडलं? पण काय अचानक घडलं, कसं घडलं? यावरती मग आता सांगायला लागतो अद्वैत, अरे ती मोठी गोष्ट आहे. आणि तो कशा प्रकारे आपलं धोतर फाटलं, कशा प्रकारे या सगळ्यामध्ये आता कशा प्रकारे आपण आता हे धोतर नेसलं, साडीचं धोतर का नेसायला लागलं आणि कॉम्बिनेशन कसं जुळून आलं, हे सगळं सगळं आता सांगत असतो. त्यानंतर राहुल म्हणतो, भारीच एकदम, आपण आधीच केलं असतं तर असेच ड्रेस कोड ठेवले असते. इकडे अद्वैत ही सगळी कहाणी सांगत असताना कला हे सगळं पाहत असते आणि अद्वैत ज्या पद्धतीने आता ही कहाणी खुलून खुलून सांगत असतो तिला खूप छान वाटतं. अद्वैत आपल्याबद्दल बोलतोय हे तिला छान वाटतं. अद्वैत पण तिच्याकडे टक लावून बघतो. दोघं एकमेकांकडे चोरटे कटाक्ष टाकत असतात आणि या सगळ्यामध्ये आता अद्वैतला हे सगळं करत असताना आपण कलाच्या प्रेमात पडलोय याची अजूनही जाणीव झालेली नसते. तर या सगळ्यामध्ये मात्र आता कलाला ही जाणीव आधीच झालेली असते. कलाला ऑलरेडी समजलेलं असतं की आपण अद्वैतच्या प्रेमात पडलोय. बरं, आता मित्रांच्या गप्पा चालू असतात, अद्वैत त्यांच्याशी गप्पा गोष्टी करत असतो. कला टोकून टोकून त्याला पाहत असते आणि खरे चांदेकर यालाच प्रेम म्हणतात का? किती तुझ्या प्रेमामध्ये मी वेडी झालेली आहे, तुला एक झलक बघण्यासाठी माझा जीव नुसता आसुसलेला असतो, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये अद्वैतकडे पाहत असते आणि त्याला या सगळ्यामध्ये आता टोकून टोकून बघत असते. हे सगळं चालू असताना इकडे तोपर्यंत काजल येते. काजल आल्यावरती संगीता तिला म्हणते, कुठे गेली होतीस, बस इथे, असं म्हणत संगीता तिला आता बसायला सांगते. मग काजल संगीताच्या बाजूला बसते, पण ती विचार करते, सोहमने माझी चिठ्ठी वाचली असेल का, काय केलं असेल नक्की? खरंच सोहमने चिठ्ठी वाचली असेल तर तो मला म्हणजे बघेल का ती चिठ्ठी, काय निर्णय घेईल? तोपर्यंत गुरुजी म्हणतात, चला टिळा लावायची वेळ झालेली आहे, नवऱ्या मुलाला बोलवा चला टिळा लावण्यासाठी, असं म्हणत गुरुजी टिळा लावण्याचा विधी आता सुरू करण्यासाठी बोलवतात. तोपर्यंत काजल अस्वस्थपणे बसलेली असते. तिला संगीता विचारत असते, काय झालं काजे, इतकी का अस्वस्थ आहेस तू? तोपर्यंत इकडे आता गुरुजी म्हणतात, जा लवकर टिळा लावायला मुलाला बोलवून घ्या. त्यावरती आबा म्हणतात, रोहिणी तुला सांगितलं ना मी की टिळा लावायला तू घेऊन जा म्हणून त्याला, तर जा ना त्याला टिळा लावायला आण बरं. रोहिणी म्हणते, मी? यावरती आबा सांगतात, हो तू जा. मग रोहिणी सोहमला आणण्यासाठी ज्या वेळेला जिना चढत असते आणि त्याच वेळेला इकडे आता रोहिणीला कुणीतरी मागून आवाज देतं. आवाज दिल्यावरती रोहिणीला काहीतरी काम सांगितलं जातं आणि त्यामुळे रोहिणीचं वरती जाणं टळतं. मग आता कला वरती निघून जाते. कला या सगळ्यामध्ये सोहमला बोलवण्यासाठी येते. रोहिणीला अचानकपणे नैनाने बोलवल्यामुळे तिला काहीतरी वेगळं काम निघतं आणि नैना आणि तिचे काहीतरी कुळघोडे चालू होतात. तोपर्यंत कला आता सोहमला बोलवण्यासाठी रूममध्ये आलेली असते. सोहम, सोहम चल की खाली, आता तुझा छानपैकी टिळक लावणीचा प्रोग्राम आहे, मानाचा टिळा तुला लावला जाणार आहे. यावरती सोहम म्हणतो, अरे वा, आज ना आत्तापर्यंत दरवेळेला दादाला मानाचा टिळा लावला जातो, आज पहिल्यांदा मला मानाचा टिळा लावला जाणार, मला खूप खूप छान वाटते. यावरती कला सांगायला लागते, किती निरागस आहेस रे तू, खरं तर आपलं नातं एका वेगळ्याच वळणावरती सुरू होऊन एका वेगळ्याच वळणावरती येऊन थांबलेलं आहे नाही का? म्हणजे खरं सांगायला गेलं तर मला तू ताई म्हणायचास, आपली आधी मैत्री झाली, चांदेकर आणि माझ्यामध्ये जरी वाद असले तरी आपली मैत्री या आधी झाली होती आणि आपण या सगळ्यामध्ये दोघं एकमेकांचे मित्र होतो. आणि त्यानंतर या घरात आल्यावरती मला तुझी अशी भक्कम साथ लाभली, तू या सगळ्यामध्ये आता मला भक्कम साथ दिलीस आणि आता सगळ्यांच्या विरोधात तू मला वहिनी म्हणायला लागलास. खरंच आपलं नातं किती छान झालं आणि आज तू बोहल्यावरती चढायला निघालायस, मला खूप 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 आनंद झालेला आहे. असं म्हणत कला आता त्याला आपला आनंद व्यक्त करत असते आणि आपलं त्याच्यासोबत असलेलं दृढ नात्याबद्दल बोलत असते. सोहम म्हणतो, खरंच म्हणजे या घरात आल्यापासून ना तू सुद्धा मला अगदी छान प्रकारे दिल्याप्रमाणे ट्रीट केलंस आणि छान प्रकारे माझ्याशी वागलास, खरंच मला तुझं सुद्धा खूप कौतुक वाटतं कला वहिनी. असं म्हणत तो आता कलासोबत बोलत असतो. त्यावरती कला म्हणते, चला इथेच जर का बोलत बसलो तिकडे 10 वेळा आबा आवाज देतील, तुला मानाचा टिळा लावायचा ना, चल चल. सोहम म्हणतो, हो हो चल, आज मला पहिल्यांदा मानाचा टिळा लावायला मिळणार आहे आणि मी खूप एक्सायटेड आहे. असं म्हणत सोहम आता तिकडून धावत पळत निघतो. तोपर्यंत कला आता तिकडची सगळी आवराआवर करायला लागते. तिकडे असलेल्या टेबलावरच्या सगळ्या वस्तू उचलते, उपरणं उचलते आणि सगळ्या वस्तू जागच्या जागी लावून सोहमचं दार लावून निघणार. पण तेवढ्यात तिचं लक्ष जातं ते म्हणजे टेबलावरती असलेल्या चिठ्ठीकडे आणि ते लक्ष गेल्यावरती ती विचार करते चिठ्ठी, आणि ती चिठ्ठी काढते. चिठ्ठी ज्या वेळेला काढते त्यावेळेला त्याच्यावरती असतं की अप्रिय सोहम, माझं तुझ्यावरती प्रेम आहे. आता हे वाचल्यावरती कलाला मुळातच असं वाटतं की या सगळ्यामध्ये ही चिठ्ठी आता अनामिकाने लिहिलेली आहे. पण पुढचं चिठ्ठीचं वाचल्यावरती तिला आता एक एक करत सगळ्या गोष्टी उलगडायला लागतात. मला तुझ्यापर्यंत माझं प्रेम नीट पोहोचवता आलं नाही, माझ्या भावना तुझ्यापर्यंत पोहोचवता आलं नाही आणि आत्ता खूप उशीर झालेला आहे, पण तरी सुद्धा सांगते I love you Soham, पण तू आता तुझं नवीन आयुष्य सुरू करतो आहेस याची मला कल्पना आहे आणि तुला तुझ्या सुखी जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा. आता हे सोहमचं पत्र ज्या वेळेला आता इकडे काजलचं पत्र ज्या वेळेला कलाच्या हातामध्ये लागतं त्यावेळेला या सगळ्यामध्ये आता कला पूर्णपणे हादरते.
काय आहे हे, काय आहे हे? आपण वाचतोय ते सत्य आहे की या सगळ्यामध्ये आपल्या डोळ्यासमोर अंधारी यावी तिला काहीच कळत नसतं आणि ती पूर्णपणे गडबडलेली असते. आता काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये आता मला पत्राचं सत्य हे समोर आणलंच पाहिजे. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मला काजलला विचारायला पाहिजे की आत्ता हे पत्र लिहिण्याचं कारण काय, का त्या दोघांचा संसार मोडायला निघालेस, नक्की काय आहे, मला काजलशी बोललंच पाहिजे. असं म्हणत कला तर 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 खाली येते आणि त्यानंतर ती आता या सगळ्यामध्ये काजलकडे येते. तोपर्यंत इकडे आता काजल अस्वस्थ असते, कारण सोहम खाली आलेला असतो. सोहम खाली आल्यावरती तो काही रिॲक्ट करत नाहीये, त्यामुळे तिला जरा टेन्शनच आलेलं असतं आणि तोपर्यंत कला खाली येते. आता कला खाली आल्यावरती काजलला माहित नसतं अजूनही तिच्याकडे आपलं लेटर पोहोचलेलं आहे आणि त्याच वेळेला इकडे आता कला काजलच्या दिशेने एक एक पाऊल पुढे टाकत येत असते आणि आता काजल गडबडते. त्यावेळेला कला म्हणते, काजे गुंड्या चल लवकर, मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. त्यावरती मग आता इकडे काजल म्हणायला लागते, काय झालं? त्यावरती आता इकडे सांगायला लागते कला, तुला मी म्हटलं ना की चल म्हणून माझ्यासोबत चल, असं म्हणत ती तिचा हात धरते. हात धरून तिला रूममध्ये घेऊन येते. रूममध्ये घेऊन आल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये आता ती तिला आतमध्ये जवळजवळ ढकलते आणि काजलला कळतच नाही तोपर्यंत कला दार लावून टाकते. दार लावून कला तिला म्हणते, काजू काय झालंय? गुंड्या तू माझ्यापासून काही लपवत आहेस का? बोल लवकर काय झालंय ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे या सगळ्यामध्ये ती सांगायला लागते, बोल लवकर. तर ती सांगते, नाही मी का काही लपवू, मी नाही काही लपवत तुझ्यापासून. यावरती इकडे कला सांगायला लागते, हे बघ तू कितीही खोटं बोललीस ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मला सगळं समजलेलं आहे. यावरती ती म्हणते, काय समजलंय तुला? त्यावरती कला म्हणते, अजूनही तू माझ्यासोबत खोटं बोलणार आहेस का मला? बोल लवकर. यावरती ती चिठ्ठी दाखवते, ही काय आहे चिठ्ठी? असं म्हटल्यावरती काजल थोडीशी गडबडते. काजलला कळतं की आपण जी चिठ्ठी सोहमसाठी लिहिली होती खरं तर ती चिठ्ठी सोहमपर्यंत पोहोचलीच नाही. ती चिठ्ठी कलाताईने पाहिले आणि त्यामुळे खूप मोठा गोंधळ झालाय. आता काय बोलायचं काय बोलायचं? मग आता सगळी कर्मकहाणी काजल सांगायला लागते, कशा पद्धतीने सोहमने तिला प्रपोज केलं होतं आणि त्यानंतर या सगळ्यामध्ये आता कशा घटना घडल्या, मी त्याला नकार दिला, मी त्याला या सगळ्यामध्ये माझ्यापासून लांब केलं आणि त्यानंतर सुद्धा त्याने मग माझ्यावरती राग म्हणून हा लग्नाचा निर्णय कसा घेतला, हे सगळं सगळं आता इकडे काजल आत्तापर्यंतची तिची कहाणी सांगायला लागते. पण तरी सुद्धा कलाला वाटत असतं की आत्ता काहीच उपयोग नाहीये, या सगळ्याला खूप उशीर झालेला आहे, कारण काहीही झालं तरी आज सोहमचं लग्न आहे, त्या अनामिकाला त्यांनी स्वतःहून प्रपोज केलेला आहे आणि या सगळ्यामध्ये आता हे असं असताना त्याच्यासोबत तिच्यासोबत असा अन्याय करणं हे चुकीचं आहे हे कलाला समजल्यामुळे मग मात्र कला आता तिला समजून सांगण्याचा प्रयत्न आणि आता हे प्रकरण त्या दोघींच्या मध्येच खरं तर मिटणार असतं. खाली जाऊन कोणताही प्रकार कुणालाही सांगायचं नाही किंवा किमान अद्वैतला सांगायचा अशी तिची इच्छा असते आणि त्यामुळे ती खाली येते. पण खाली आल्यावरती इकडे आता एक चिठ्ठी रोहिणीला देण्यासाठी दिलेली असते रॉकेटकडे. रॉकेट ती चिठ्ठी घेऊन चाललेला असतो आणि कला इकडून ही चिठ्ठी घेऊन चाललेली असते. त्यावेळेला कला इकडून रॉकेट तिकडून दोघं जण जात असताना एकमेकांची टक्कर होते, दोघांच्या चिठ्ठ्या खाली पडतात आणि कलाची चिठ्ठी रॉकेटकडे, रॉकेटची चिठ्ठी कलाकडे, असा सगळा सगळा डाव फसतो. त्यावेळेला रॉकेट ती चिठ्ठी घेतो आणि चिठ्ठी घेऊन तो आता इकडे येतो रोहिणीकडे आणि रोहिणीला ती चिठ्ठी देतो. इकडे तोपर्यंत ती दुसरी चिठ्ठी आता कलाकडेच असते. रोहिणी ती चिठ्ठी वाचते. रोहिणीच्या हातात तर काय आयतं कोलीतच भेटतं, म्हणजे आता तिला कलाला आणि काजलचं नक्की काय चाललंय हे जाणून घ्यायचं असतं. पण देवाने तिच्या हातातच सगळं आणून दिल्यामुळे मग काय, मग तर या सगळ्यामध्ये तिला आता खूप मोठं घबाडच सापडतं. ती चिठ्ठी घेऊन ती सरोजकडे जाते. सरोज वहिनी, हे बघ, ह्याच गोष्टी मी तुला सांगत होते, असं म्हणत ती सरोजला चिठ्ठी दाखवते. इकडे कुणा कुणाला काहीच कल्पना नसते की नक्की काय चाललंय, काय घडतंय, इकडे इतकं मोठं कारस्थान चाललंय याची कल्पना नसल्यामुळे सगळेजण खूपच आता मजेमध्ये लग्न सोहळा एन्जॉय करत असतात. पण त्याच वेळेला इकडे कारस्थानी दोघी जणी आता हे भांडं फोडायला निघतात. तोपर्यंत सरोज चिठ्ठी वाचते. आता तिने तरी गप्प बसायचं की नाही, किंवा या सगळ्यामध्ये आता तमाशा करून काय होणार आहे, लग्न तरी होऊ दे. पण नाही, तमाशा करायचा आणि तो आपल्या अंगाशी यायचा, हे सरोज आणि रोहिणीचं नेहमीच झालेलं असतं. मग काय, सरोज रागारागात कलाकडे येते, कलाचा हात धरते आणि तिला या सगळ्याचा जाब विचारते. आता हा जाब विचारत असताना तिकडे आता कला सुद्धा असते, अद्वैत पण असतो आणि सरोज पण असते. सरोज तिला आता हा चिठ्ठी दाखवते आणि त्यानंतर सगळ्यांच्या समोर काजलचं प्रेम आता सोहमवरती आहे आणि सोहमचं काजलवरती आहे. हे झाल्यामुळे हे लग्न तर होणार नाहीये. सोहम आणि काजल एकमेकांच्या सोबत येणार आहेत. पण या सगळ्यामध्ये कलावती दोष येणार का? कलाने हे लग्न मोडलं म्हणून कलाला सगळे ब्लेम करणार का? हे मात्र येणाऱ्या भागातच.